नाही जो नाही होई तात तुम पाही. बुद्धीची बुद्धी आपण आत्मा नाम रघुनंदन तेन होऊन प्रसन्न कपिनंदन प्रभू दिला.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा. गोड अशा प्रकारचं चिंतन हरिभक्त भक्तपरायण शंकर महाराज यांनी केलं. मज पामर आहे काय थोरपण पायीची वाहन पायी परी. त्याप्रमाणे त्या ठिकाणी हनुमानजी असणारा विचार करू लागले, महाराज मी असणारा त्या ठिकाणी इतका मूढ आहे, इतका असणारा बुद्धिहीन आहे, मला कळलंच नाही, माझी अहंता मला बाजू लागली, त्या अवघानं मी हे काम करू शकत नाही, विचार करू लागले.
गजेंद्र ग्राही धरिला सता संकटी समरला भगवंता. काकुलती उडी सत्वता घालून तत्वता उद्धरिला.
एवढं सुद्धा मला कळलं नाही, अरे मी कोणी कुठल्या कामाला चाललोय आणि अहंता कशासाठी पाहिजे. अरे ज्याच की त्या ठिकाणी असणारा गजेंद्राला कोणीही नव्हतं आणि त्या ठिकाणी फक्त धावा परमेश्वराचा केला आणि त्याच्या सोडवण्याचं काम भगवंतानं हाकेसरशी घालून एवढी स्तंभ फोडी अशी प्रती केली, परंतु त्याच्यामध्ये मी नाडलो आणि अहंता मला त्या ठिकाणी बाधलेली आहे. हनुमानजी विचार करू लागले.
हनुमान कंड नाम धारक नामे पावला रघुकुळ टिळक.
वा,
कपिसी बुद्धी स्फुरले चोक सत्वर देख सरसावला.
मग त्या ठिकाणी अशा प्रकारचे विचार केला, मुंगीच्या पाव में घुंगरू बंद है वही भी अल्लाह सुनता है. भगवंताला त्या ठिकाणी कळल्याबरोबर त्या ठिकाणी कृपा कटाक्ष न्याळिले, आपले पदी बैसविले, बाप रुक्मादेवी वर दिले, विठ्ठले दिले कृपादान. त्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांनी लहर फिरवली आणि हनुमानजी सरसावून उठले. काय करतात चित्त देऊन ऐकाय.
मन एवढी काय असे चिंता मी भ्रांती का झालो आता.
वय वय
सकळ पर्वताची तत्वता नेहू सर्वता उचलून.
ओ हनुमानजी विचार करू लागले, येडत तर झालं नाही ना, मी कोण्या कामाला आले म्हणजे कळत नाही का काय. हा उठला आणि सांगितलं, जर नाहीच या ठिकाणी जर औषधी मिळाली ना, ताडकन पर्वत असणारा उचलतो घेऊन जातो.
सुषेण वैद्यराज ते ते ओळखील औषधी ते.
वा,
उठविल सोमेत्रात अर्धशन लागता.
राजियाची कांता काय भीक मागे, डॉक्टरांचे तर शोषण वैद्य त्यांच्याकडे ते वस्तू काढण्याचं काम त्यांच्याकडे, मी नेऊन देण्याचं काम करतो. हनुमानजी विचार करू लागले.
जर विलंब करू येता उदया येईल भास्वत. शक्ती वरद अद्भुत कार्य समस्त नासल.
हनुमानजी विचार करू लागले, कल करे सो आज कर, आज करे सो अब कर, पल में प्रलय हो जाएगा, भौरी करेगा कब. अरे काहीच करू शकत नाहीत ना आपण, टाइम निघून गेला की काहीच होत नाही, म्हणून लवकर उठा आणि कामाला लागा. हनुमानजीने विचार केला,
पर्वत मांडिल सळ पाही आदरील माझ बळ.
वा
औषधीला पविल्या सकळ मज
ए, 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 मला विचार करायला टाइम नाही, परंतु हे पर्वत असणारा माझी हिंमत बघू लागले नाही. मला त्या ठिकाणी वाटतंय ना, पण याला उचलून नेण्याचं मी काम करतो. हनुमानजी असणारे विचार करू लागले.
हा हिमानिला रावणाशी गोव्या धरिले आमासी. उपडोन याच्या कंदासी औषधी नेईन.
अहंकार त्या ठिकाणी रावणा विषयाच्या कडा आला असला ना, म्हणून त्या ठिकाणी दडी मारीत असला ना, पण बुडातून उचलण्याची ताकद रामनामामध्ये आहे, म्हणून आम्ही एवढं काम करतो. हनुमानजी असणारे विचार करू लागले.